नमस्कार मैत्रिणींनो, Eshwar Savli या मराठी चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. आजचा व्हिडिओ हा खूप महत्त्वाचा आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हांना आपल्या घरात सुख-समृद्धी ऐश्वर नांदण्यासाठी काही महत्त्वाच्या दहा गोष्टी सांगणार आहे. मग ह्यासाठी आपणाला हा व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे, जेणेकरून संपूर्ण माहिती मिळण्यास तुम्हाला मदत होईल. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. सुख, शांती, धनसंपदा, ऐश्वर याचे आपल्या घरात वरदान असावे असे प्रत्येकालाच वाटत असते. आपल्या कोणत्याही कामात यश मिळावं, आपल्या इच्छा पूर्ण व्हाव्यात, त्यासाठी कष्ट, मेहनत आणि चांगले नियोजन या सर्व गोष्टींची नितांत गरज असते. त्याचबरोबर निसर्गाची सकारात्मक गोष्टीची साथ जर आपल्याला मिळाली तर आपल्या यशाला बहार येईल. तर मैत्रिणींनो, चला तर मग पाहूया अशा कोणत्या गोष्टी आहेत की ज्या आपणाला आवर्जून पाळायच्या आहेत किंवा टाळायच्या आहेत असेही म्हणा. तर सर्वात पहिल्यांदा आपल्या घरातील देवांची पूजा अर्चना नित्य नियमाने रोज करावी. आपल्या कुलदैवताचे, आपल्या गुरुचे सतत नामस्मरण करावे. दुसरे म्हणजे रोज संध्याकाळी सूर्यास्तापूर्वी घरातील केर कचरा स्वच्छ करावा. संध्याकाळी देवासमोर दिवा लावून, अगरबत्ती लावून आपल्या इष्टदेवतेचे स्मरण करून मंत्रपठण करावे. आपल्या घरातील सर्व दिवे लावावेत, त्यामुळे घरात स्वच्छ प्रसन्न वातावरण निर्माण होते. काही जण आपल्या घरातील दिवे मंद प्रकाशाचे लावतात, असे वाटते की त्या घरात दिवे आहेत की नाहीत, पण असे करू नये. दिवे ही लख प्रकाशाची लावावेत. तिसरा, घरामध्ये कधीही जोराने रागाने बोलणे टाळावे. कुणाबद्दल निंदा करू नये, कुणाचीही उणीवा काढू नये. दुसऱ्यांच्याबद्दल नव्हेच तर आपल्याबद्दलही वाईट विचार बोलू नये किंवा वाईट विचार करू नये. वास्तू नेहमी तथास्तू म्हणत असते, त्यामुळे आपण कसा विचार करू तसा वास्तू आपल्याला आशीर्वाद देत असते आणि आपल्या बोलण्यावरून आपली सकारात्मकता वृत्ती बनत असते. त्यामुळे नेहमी शुभ बोलावे. चौथी महत्त्वाची गोष्ट, आठवड्यातून निदान तीन वेळा किंवा रोज आपल्या घरातील फरशी पुसून घ्यावी. फरशी पुसताना त्या पाण्यामध्ये आठवणीने खडे मीठ, थोडीशी हळद, हिंग, आवश्यक असल्यास गाईचे शुद्ध गोमूत्र घेऊन फरशी पुसावी. असे ह्या गोष्टी टाकून फरशी पुसल्याने घरात सकारात्मकता ऊर्जा येईलच आणि घरातील सूक्ष्मजीव जे आपल्याला हानिकारक असतात तेही नष्ट होऊन जातील. शिवाय आठवड्यातून एकदा आपल्या घराच्या मेन उंबरठ्याला हळदीचे लेपन करावे. हे आपल्या घरासाठी खूप मंगलदायी असते.
पाचवी गोष्ट, दर पौर्णिमेचा आणि अमावस्येचा दुसरा दिवस, ज्याला आपण प्रतिपदा म्हणजेच पाडवा म्हणतो, त्या दिवशी आपल्या देवाऱ्यात आपल्या कुलदेवतांना काही गोडाचा किंवा नारळाचा नैवेद्य दाखवावा. काही जणांना आपल्या कुलदैवतेची विशेष माहिती नसते. अशा लोकांनी श्री शंकर किंवा तुळजाभवानी मातेची उपासना करून त्यांचे स्मरण केले तरी चालते. सहावी गोष्ट, दर अमावस्येला आपल्या घरावरून किंवा घराच्या आतून मीठ व नारळ ओवाळून टाकायचे. असे केल्याने नकारात्मक ऊर्जा बाहेर निघून जाते. सातवी गोष्ट, आठवड्यातून एकदा विशेष करून गुरुवारी, अष्टमी, पौर्णिमा, पंचमी या दिवशी आपल्या घरामध्ये धूप व गुगुळ जाळावा आणि घरात सर्वत्र फिरवावे, घंटानाद करत फिरवावे. असे म्हणतात की घरात गुगुळ जाळल्याने ऑक्सिजन वाढते. भीमसेनी कापूर देखील जाळावा. असे केल्याने अशुभ ऊर्जा नाहीशी होते. आठवी गोष्ट पाळायची ती म्हणजे आपल्या घरात चारही कोपऱ्याला एका काचेच्या बाउलमध्ये खडे मीठ भरून ठेवावे. दर दीड महिन्याला ठेवले तरी चालते. हे थोड्या दिवसांनी आपोआपच विरघळून जाते. नववा नियम, चतुर्थी, एकादशी, पंचमी, अष्टमीला आपल्या घरातील शुभ ऊर्जा वाढविण्यासाठी गणपती, विष्णू, श्रीकृष्ण यांचे मंत्र उपासना करावी. दुर्गा अष्टमी दिवशी दुर्गा स्तोत्राचा पाठ करावा. असे केल्याने घरातील भीती, अडकलेली कामे, कोर्ट कचेरी पूर्ण होण्यास मदत होते. दहावा आणि शेवटचा नियम, दर शनिवारी पिंपळाच्या झाडाला जल अर्पण करावे. असे केल्याने धन वाढण्यास मदत होते. महाविष्णूचे नामस्मरण करून त्या झाडाला स्पर्श करावा व त्या झाडाची खाली पडलेली ताजी पाने घेऊन येऊन आपल्या घरामध्ये ठेवावी. तर मैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.